बाय हो अरे पुढे
बाय बाय त्याका नका बरा काय बघलास का त्याका आड्या ये तर तुमका माहिती आहे तुमका भायला करून टाकी.
सगळी इली,
पुढे ये. अगं हा
हा
सगळी इली का?
आपी निरोप दिल्या कळलं काम असा
काय कोण तर आवाज येता माका कोणतरी येता खरा बाबा कोणता
हो ये पाया पड पाया पड ये.
त्याच्याकडे गर्दी भरपूर आवडता. भाऊजी
काय करता तुमका? मी हविसा असा इल्या बरोबर मिठी मारून धावताय आणि काय गोती यार.
भावाजी बाई भावाजी भावाजी बाई बऱ्याच दिवसांनी भेटले.
ये ए भाऊ ओ
ये आपी, ये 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 ये.
ये आपी ये ये ये.
ओ ही ही काय गो ए ही कोण
ह्या बाबा गिरे आपी भेटत भेटत मी आता सांगा.
माझी बहीण
तुझ्या बहिणी मग भेट.
काय पळान गेला तर आता येता.
बऱ्याच दिवसांनी
हा भावजी उचामय झालं मिळवणी बायकोपेक्षा मिळवणी बरी.
आता म्हाता सांग आता आपी काय अगे बऱ्याच दिवसांनी इला आता आता
भावजी भेटाक जातो मिठी मारू. होय होय.
भेटाक ना बऱ्याच दिवसांनी.
मिळवलं भेटतो तुका भेटतो
आणि म्हणाल तुझी बहिणी तू मिठी मारत
अगं पळान गेला थंयसून आता येत तेव्हा पळान जाताना विचार करूक ना.
यो आपी
पळान गेला या.
होय होय.
ए इन्या भावाजींची ती केळी.
मी काय म्हणतोय गो
हा?
हे होय ते इथे माणूस
तू पळान गेल्ल खंयचो गो बघलेलो बरो होतो बरो होतो
होय बरी असत.
हय ते हय ते
काय आमच्या सारखंच गावली होडी होडी होती.
हय ते
असा नाही असा नाही.
ही केळी आज बरी आली. कोणत्या घडात हात मारलं?
इन्या भावाजी
हिन्या भावजींचं घड हो त्यांच्या घडा.
काय म्हणत
ह्या काय हल्ले हय ठेव सगळा देवाच्या खोऱ्यात.
हिन्या भावजींची केळी हडल्या.
ह्या बाहेर ठेव.
काय ते तरी होतू नको
ही जागा
ती भावजींची केळी तडे ठेव देवाकडे ठेव.
तुझा आमच्यात होता.
ही ही जागा खयची माहिती हा ह्याची
हा
हा इल्ले गेल्यान काय असं ना
इल्ले की हैसर
हो भावजी नु ही भावजींची केळी खयची हाडल्या तिथे ठेवा.
तर त्याच्यात
काय भावाजी
हा ही नाही भावजी खयचे ते बरे गावले तुका भावजी.
हय ते
हडे नाही ठेवायच्या.
वाटतं गावले ये
हा मी काय म्हणतोय आता तुम्ही असं करा येळ काढू नको माका जगाचा त्याच्यामुळे तुम्ही पान पाकळी ठेवून घ्यावा.
ठेव ठेव.
तुका काही एक गावता ना
माका तसा नाही मी मराचा नाही मी मरताना ठरायला चार पाच तरी घेऊन जातो फक्त तू एक जाग्यावर राहतलस कारण देवपणा तुझ्याकडे भरपूर.
अशी काळजी करू नको
तू गपचूप कुर्ली करून राहतलस आमची सुद्धा काळजी करू नको.
अशी काळजी करू नको.
मी जाताना चार पाच तरी व्हरतलय. हा सुरुवात कर गाराणा घाल.
हा
आधी पान पाकळी ठेया.
अगे पाच पाकळी
हा तू आज छापच असं कसं झालं?
कोणी फुकट दिला आणि
मेवणी म्हणतोय भावाजी कोणा आवडलो भावजीची पान पाकळी पण भावाजी सारखं मेवणी बघलं तुझ्या बहिणीक बघल्या.
काकड्या फणसा वैल्या
सगळ्या ठेव तुझ्या बापाजीच्या नावान ठेव त्याच्या ठेव सगळे नाही तर एकटी जातील.
या नीलवर्षा
हा ठेव आणखी कोण रवले ते हैले.
या दुसऱ्या माकडांका ठेवूया रे.
हा ठेव एकदम. हा खा तुका ह्या बरोबर कसा कळला कावळं होलो त्यात पान उचललं आणि काय खाल्लं तुझं झालं सत्यानाश.
तिरा मारल्या.
राहून दे, ठेवा ठेवा, ती रवणारी ठेवा.
त्याका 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 पेट तरी अजून हाडून सांगता.
तुम्ही थेट ठेवा ता खाईत राहताला. ठेवा ठेवा, पाच पकी ठेवा. हा आता सुरुवात करा गाराण्यात. खा, ती भावजीची केळी होत, खाताना हळू खा.
अगो बाई आमका घे.
अगो आमका चार घे खसान खुसान खायत रावलं तर आम्ही काय खाऊचा?
आसान ते त्यांचं लक्ष आहे केळ्या ते मेले फक्त जवळ करू.
मरता गिळता बघता.
गो उठ गो उठ.
त्याला त्या काय नको सांगा, उठ नको, तुझा ह्यासान जाग्यात नाही राहता.
गो ती घेऊन जाशी.
तिची घंटा नको वाजू
माका उद्या गिराक नको.
काय बा काय
ना हो हे का
चला गाव
जवाब आहे आहे मध्ये
तिरा मारल्या.
मेले आहे तर झालं सत्यनारायण. शिकलं कसा आमची शिकाक तुका जागा नाही होती.
वरांग मधी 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 खैसून खैसून हाडलं ह्या.
मरता गप राहा तुम्ही, खुईसून हाडलंय का मगे सांगते, सुरुवात करा. या चुडीन वांडर घरात रिगळलो.
जेव्हा आहे माझे आज हैसर सगळी लेकरा इलेली आहोत.
महाराजा
म्हातारी फसायची जा.
माझा सगळा बरोबर असा, अजूनपर्यंत कसलो रोग नाही माका.
बाकी काय नाही बोवाळ करशील तर.
सुरुवात.
ही आज लेकरा तुझ्या नावाची कीर्ती ऐकायला इलेली आहोत.
होय महाराजा,
तुझ्या ह्या कुडीर भोगती दार ह्यांचा जा काय लोपलेला बापलेला असा ता तू आज ह्यांका तू सांगा नी.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा.
आज तर पुढे राव उभी ह्या गाडा घातला तू मान्य करून घे.
हा
मार रे काठी.
काठी तू सांगला म्हणे मार रे काठी म्हणा.
हिरा मारलंय.
मी म्हटला काठी मारल्या ह्या वाऱ्यात उभे राह.
मांजर पडलं नाही तर कमाडा म्हणून माझ्या माझ्याकडे घेतलं नाही.
काठी मारू कोणा सांगला?
म्हातारे माका फसायतलं होतस ती.
बाहेर काका पडतं नाही तिया.
काठी कोणा बोलाल काठी.
काठी म्हणजे झाला मग
मी म्हटलं मी मारले त्या ह्या जागेला झोपता वाटलं.
माझा मार काठी.
मारा रे काठी. होय अरे पुढे
चाल पुढे चाल पुढे.
काय पुढे या वारा उभ्या राहून नाही कसा काय?
म्हातारे
तुमच्याकडला बरा होता पत्रा यायचा, पटकन उभ्या राहा.
म्हातारे अडचण
अडचण मला आमका बोलायला तर मग तुमका माहिती नाही होता मला बोलायला.
घे थोडा घे. आता माका माहिती अडचण अशी तरी ती.
आ मग आमका ही आडमेळी कशा होत
अरे ही अडचण नशी त्यांची समाजाची ना.
मग हा
आता या वारा उभ्या राहता. ह्या देवीचा नाव ऐका सगळी लोक इसर येतो.
हा
ह्या शेजाऱ्यांका कोणाक भगवाना घाललेला असा देवाक तार काय काय कशी करून ठेवतो.
हा हा हा. पण मी म्हणतो तुमच्यावर तर पटकन कसा उभ्या राहावा?
देवाक तर अडचण घ्यायचा.
हा हा अडचण तेव्हा नाही होती. आता हिच्यावरच्या वाऱ्यावर खूप
आता खूप जण येतात ना.
पण तुम्ही भिया नको.
हिका बरेचसे बाहेरच्या अडचणी वाटतात,
हा पण तुम्ही भिया भिया नको.
हा
हिका अडचण खूप दिसता.
भिया नको किती
हा काहीतरी संकटात झाला फोड तुझ्या बापाच्या हो
आपण हाडल्यान तर फोड घ्या.
हा झाला नित्याकाची भर केलं त्यांका सोय केलं.
अगो येती मागताला.
अगो या बघा धापताला होता शिरा मारले
पण मी काय म्हणतोय, ह्याच्या ह्याच्यावर वारा उभ्या त्याच्या मग आता काय आला कसलो?
पर्याय असा जेव्हा तर ह्या वेळेला अडचण असता तेव्हा तर माझ्या वेळेला उभ्या राहता.
हा म्हणजे तुमच्या बायलेचा वारा अडचणी असता तेव्हा तुमच्यावर उभ्या, मग करा तुमचं उभं निरंकार निरंकार करा करा होऊन जाऊ दे.
माझ्या निरंकार राहता. निरंकार निरंकार उभ्या राहता. हे मारले का
असं काय करतो? अंग जळपट लागतो तू. हट बोल. अरे येऊ दे, घाम येऊ दे.
ऐके बाई
जाग्यावर
जा पुढे.
हा?
बोल लेकरा बोल.
बोल.
अरे लेकरा बोल.
हा बारा लेकरा बोल म्हणजे तुझ्या हा
काय काय तुझे
एका एका विचार, घाबरू नको, एका एका विचार.
हा आधी ये.
देई आता उभी राहिलेली असा इतक्या विश्वाची ना संध्याकाळी शिवाय समाधान
होय, या बघ, ह्या तुझ्या बायेतला वारा उभ्या राहला तुझ्या बायेतला. आधी कायद्याचा
ये भांडण काय गप राहशी
म्हातारे गप बस.
आता तुझ्या बहिणीचा घे पहिला काय
गावचा तो धर
एकच पाय आता
एक म्हणजे गावचा तो धरू, ये फुटाक धर.
लेकरा धर.
नाही माझे ह्या लेकरू इथला ह्या लेकरू असा बाहेरा धन ह्या लेकरू आपल्या घरातला असा तेव्हा त्याचा काय तर असा ता बघ आणि काय तर सांग व काय काय गमतात
हा हा म्हाताऱ्यांका नाही ना लेकरा. तुझो गो सोरो खाता बाहेर होतो.
सोरो करता बाहेर गुतू जाता
सगळा व्यवस्थित बघ.
अगो लेकरा माका सांग, तुझ्यावर काल बोलाक हा तुझ्याबरोबर काल एक बोलाक आणि ती त्याका तीन हजाराक धक्को देव ह्या खरा असा तो देवा देवा
होय तर होय
देवा बोलताना आणि मोठ्यान बोल.
करीत गेलो. होय मा
हो
तू जेवत नाही काय का मरत हळूहळू बोल जरा.
हा
बोलताय जोरात
ही बहीण तुझी आता
आपी तुझ्या भैशी आता जरा कमी ऐका घेता.
हा अगो तिया तीन हजाराक धक्को दिलोस. अरे होय मा, आता त्याचे देतल कधी?
होय येऊ माहित गाव नाही कसे जातलं.
तिया नाही देवचस, माका माहिती आहे तू नाही देवचस.
हो
अगो तिया बऱ्याच जणांका ठकयलस, तियाचा जमा करून हाडत.
होय ठकवलं तुका ठकवलं मनान येऊ बघणार नाही तुझ्याकडे असा कितेच करत हा
ह्या बघ देव बोलता, देव बोलता.
देव बोलता बाये बायेतला वारा बोलता.
देया देया बहीण नाही होई देया लेकरा
आपी तुझी बहीण बोलायला देव बोलता
आज जरा हळू हळू काय आमचे दाखवतं काय काय
लेकरा.
काय या
ह्या बघ तुका दोग जण असत त्रासा.
होय जोडा
हो
जोडान
जोडा जोडा
शेजारी जोडान असत.
त्याच्यातलो एक फुटा गोयो जोडान म्हणजे काय नक्की काय असा कसं काय
ह्या काय खरा दिसणार ना ते ह्याच्या बऱ्याक नाहीत. ह्याका बोचक्या गुटाळूचा लागतालाच पावसा आधी.
का हे तर काय खरा नाही.
हो ह्याचा खरा नाया ह्या जाताला.
पावसाच्या आधी म्हणत जाताला. आता काय भाऊजी भाऊजींकडे
ह्याच्यावर मार्ग असा.
भावाजीकडे भावाजींकडे येत
हुयसर इलस तो मोठो त्रास असा, तुकाच त्रास असा, त्याच्यासाठी मार्ग असा.
कसो कसो कसो
जितक्या काय जमा केलेला असा ता हाडून ह्या देईच्या फुड्यात ठेव, सगळा निर्गतीक
येऊ
असा मा
लागताला.
हो
असा माशी तर ठेवलंय ना.
चल जाताला काम जाताला. हा
ऐकलं. आणि तू सांगते का तू हैसर येऊ नको, भाऊजी झोप लागायची नाही. भाऊजीची मिळवणी का भाऊजी खुश. हा काय दाखवतो या बघ बाबा येतो झाला.
कोण काय रे तर
बोल लेकरा.
हो.
थांबा थांबा.
अरे डॉक्टर या बाबा,
हे बघ ही केळी हाडलोय, ही केळी
म्हाताऱ्यान ठकयल्यान
अरे डॉक्टर या दोघांना
म्हात
ही केळी ठेवला हौशी.
म्हातारे ही तुका चारच गावली.
आता माका याक विचारूचा असा तुका हौशी पाया पडतोय.
म्हातारे चारच आमचे
चार म्हणजे याक ह्या खुळ्यान खाल्यान मागाशी हयलाच ता सगळा आमचा काय आमच्याकडे काय नाही. तुळशी केळी मोहित्याचो घड वसराचो राम राम. तेव्हा आवशी एकदा काचे सगळे दाखवा रे, तू फुस फू फू करीत राहा नको.
अरे
बोल.
तुझो एकच पाय दिसता तोच पाय दाखव.
तो गावता तो धर.
हा तेव्हा मी तुका काय सांगतोय जरा आई मेळोदी,
या वागात भागताला बाजूक ठेया.
आई मेळोदी, आई मेळोदी काय म्हणतोय, माझो घोव माका होय होतो तेव्हाच मेलो.
बोल बोल काय अडचण हा? हा.
म्हणजे माका खरोखर जेव्हा आधाराची गरज होती ना तेव्हाच मेलो. आणि तो अमावास्येचो मेलो. ऐकलं तेव्हा घरात मग आता घरात रात्रीचा झोपाक नको, घरा घरात कोणतरी सकाळे मारता आणि घरात ना मोठे टाम टूम टाम टूम आवाज येतो.
हा.
ते कशामुळे येतो? तू आधी आमच्या
ॲटम बॉम्बचे असतले.
म्हातारे
हा तुझ्या वाऱ्या खायची सवय बरी आहे.
तुझो घो तुझो घो मेलो हा.
अरे वाद काय?
हा तुझो घो सोरो खाय खरा.
हा हा होय सोरो सोरो म्हणजे बऱ्यापैकी होळी होती.
हा तुझो घो बाहेर मेल्लेलो हा.
होय बाहेर मेलो बरोबर आहे.
हा आणि अमवशक मेल्लेलो असा.
होय आवशी
अमवाशे मेलो.
होय.
अमावास्येक मेलो.
हो
हा
आणि देवचार आणि अवगत त्याका लागलेली
होय होय होय.
जोडा ना जोडा
जोडान.
जोड हे आता जोड सगळीकडे बघूचे थंय थंय जोड एकाच कोणाक तरी बाहेर करा ना, तो जाता त्याका तरी बाहेर करा, तोपर्यंत टकली थंयच जाऊ.
हे जोडाचो परिणाम असा.
हा तो एक कोणतरी बाहेर
ह्यो जोडाचो परिणाम असा.
जोडा ना जोडा.
हा
आणि तोच गेलो तरच ह्या सगळा जाताला रितीक लागतो.
तो तो हवायच जाग होय तो भुईचो तो माका सांग तोंडी सांग आता सांग.
हो
ही चार चार हा चार केळी ठेवलेलं आहे
ह्याच्यावर मार्ग असा. ही चार केळी मान्य नाही जाऊची.
जोडान ठेवलेली होती.
ही जोडाची नाही तुझी मान्य जाऊची. होईलाच घेतलं होईसरच ठेवतस. ती या सगळा फुकटाचा करतस म्हातारे.
मग ही मार्ग दी आई मार्ग खयचो मार्ग?
ह्याच्यावर मार्ग असा. या आंब्याचा पान, तोरणीचा पान, कातडलिंगचा पान, हा पंचखाद्य घे.
हा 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 पंचखाद्य साधारण किती वया इतक्या म्हणजे इतक्या इतक्या वया म्हणजे चिमटीभर
पाच प्रकारचा हा पाच प्रकारचा
नाही
ठेवतो,
दोन दोन मुठी तरी आड.
जमाचा. दोन दोन मुठी घे.
बाकीचं घरात खाताला.
जमलं तर तीन तीन मुठी घे.
तीन तीन मुठी होय म्हणजे एक मूठ वापरतात, एक दोन मुठी तुमच्याकडे.
हो
चार पाच दोन धाव आहे आमचे.
हा पुढे पुढे बॉल पुढे बॉल.
लेकरा आणि एक गोटी घे.
हा आम्ही इलू मा आम्ही इलो आमका जा
एक घोटी घे.
घोटी असं फणसाचे माझ्याकडे होय ते एक कित्या किती खाताला हीच सांगता घोटी घोटी म्हणा.
त्या उकळून घेऊच्या हो. ओटी नाही, ओटी ओटी.
तर हा म्हणजे आता नारळ आणि तो तांदूळ हा आणि हा हा ती ओटी आणते आणते.
नारळ, तांदूळ, खड त्या ओटी बोलतो. देवीक लागता ती.
हा, या कवाट घे.
कवाट उकडलेला
उकडलेला किती?
उकडलेला म्हणजे त्या देवताला खाताना मुळूक कर खाल्ला का मोकळं जाता.
अगे कवा काय बरोबर.
हा मोनोबक्ष हा मोनोबक्ष हा हा गावकार हाडतोय माझ्याकडे बऱ्यापैकी गावकरा तो नको तो खंयचो गाव होयो हय खंयचो
हा, ह्या सगळा घे आणि गावकार घे. नको गावकार नको, हयसरच असा
हो का आणखी काय त्या बाहेर
तो भावाजी आग फुले म्हणजे सगळा घरातच जाऊ दे पुढे बोल.
सगळा हयसर. ह्या सगळा घे आणि जिसर पाणी मोठा व्हावता होता थंयसर जाये सायटीक व्हरान सोड.
आई मार कधी पाणी फाटल्या वाटल्या भाऊता जायसाठी तर चुकला
हा, उजव्या सायटीक सोड.
उजव्या साईडची का
हा, थंयसर व्हरान सोड. पण याक काम कर, ती या पाटीरो पुढे जाऊ नको, गावकाराकच जाऊ नये.
काय करू गावकर म्हणजे तर सगळा पाठी हाडतो तो.
त्या तुझ्याकडे लक्ष देऊ नको.
अगे तुझ्या इल्याच्या तर तुझ्या सांगतला म्हणून
हा हा म्हणा ना.
हा, तुका त्रास असा होई तो.
बरं ठीक आहे तुमका काय तो त्रास जाऊ दे हाडूतोच काय तो. पण मी काय म्हणतोय औशी औशी काय म्हणतोय ह्या
या
तिच्या भागाचा
इतक्यान भागता
नाही बागाचा
नाही
मग आई आणखी मार्ग दी मार्ग मोठा मार्ग दोन कोंबे होते ते आतापर्यंत असे सगळ्यांच्या मड्यावर घालीतच दिलं.
ह्याच्यार मोठो मार्ग असा. होय, दोन कोंबे होय. होय,
आता खंयसून हाडू कोंबे?
कोंबे नाही असा काम कर, एक कोंबो आणि एक तलाक घे.
कोंबे खायले असत तर या तलाक आतापर्यंत खयच्या देवस्थेत मी तलाक बघूक नाही. तुझ्या ह्या देवस्थेत तलाक कित्या कोंबो बरोबर तलाक कित्या?
तो आता आता बोल.
आई मार्ग दी
त्याला किती व्हायचा सांगून
वाईट थांब.
आई मार्ग दी तलाक कित्या?
ह्या फुडल्या व्यवहारातच देव गुंतलेलो असा, पुढे काय येता ह्याच्या पुढे काय काळजी करू नको.
आई आई मार्ग आई मार्ग दी
देतोय मार्ग देतोय. देवाक सुद्धा अडचणी असतो, त्याच्या पुढे काय काय ह्या काम
आई तू मार्ग
देतोय, मार्ग देतोय. वाईट थांब, अडचण बाजूक जाऊ नये.
आई
ही येळ अडचणीची असा.
आई या बघ तू म्हणतो दोन माका मार्ग सांगलं दोन हे मार्ग इलेच पुढे आणखी नऊ सांगलं तरी ते मी कवटाळतलंय.
आ ह्या बघ तलाक कित्याक.
हा त्याला का
ह्या बघ कूड कुदान कुदान हैराण जाता.
मग काय
कमरेत लाकडी जाता सगळ्याची.
होय, कुडीक रसो खायन सारखो दिसलो.
हा त्याच्यासाठी हा तरी मी म्हणतो आतापर्यंत देवस्थान तलाक कधी लागला नाही आता कुडी
आता
देवाक कोंबो आणि कुडीक तलाक.
आता कळला त्याला किती व्हायचा.
कुडी कुडीन रसो होयो पण आकुडीन रसो खाऊ दे पण आजूबाजू जागा हा मा
हो, पाणी भरपूर वाहता आहे का बघ. तुका सुद्धा टाकी तर वर येऊचच ना. आणि हे इतक्या करूनही नाही बागाचा.
रसो खा पण बाजू जागा बघ.
आवशी आता आणखी मार्ग आहे.
हा हा आणखी मार्ग मार्ग दी
ह्याच्यारय मार्ग मार्ग असा. एक कोवाळो घे, तीन वेळा घराभोवती फिरय आणि दारावर बांध, तुझ्या कपाळाक आपटा होयो.
आणि हा हा आणि हप्ता मिया माराक होय तर
हा म्हणजे कसा भायला भुतूत येवचा नाही आणि तिया बाहेर जाऊचच नाही. एकदाच काय ता मग कामाक हा ह्या सगळा इतक्या केलंस काय सगळा निर्गतीक लागताला, काय काळजी करू नकोस.
हा हा मग आई पुढे मार्ग. हा
ह्या पटकन विसर टाक काय ता.
आई आई मार्ग दिलं सगळा काय झाला.
हो झाला.
मी तुका काय त्या ह्या आधी सगळा करतलोय. तुम्ही जे मार्गात सांगला दोन कोंबे एक तलाक आणखी काय का वाट मोनोभोग काय व्हायचा सगळा ठेवतलय मिया.
हो हो
हा होय सगळा ठेवतलय मिया.
कन्वर्टी कर आणलेला सारखा
पण याक काम कर, अजून याक लेकरू वाढलंय.
अजून असा हा
ह्या माझा नाही शेजारचाच होता.
ये गो पुढे,
ये बाय पुढे ये, त्याका कळला तर पुढे आली नदा नकळा.
ये गो पुढे
हे ये पुढे ये.
पुढे
बाजूक ठेया तू, बाजूक ठेया, बाजूक
मी ना फक्त आकडा त्या केन्ना कोणा काही येत बघ पाया पड
तडे ठेया बरी ती खाऊ घालतली
गो पाया पाड, आदल्या आधी पाया पाड, नाही तर कपाळ
पाया पड.
लेकरा.
मारीन धरून. नाही नाही म्हणता, नाही म्हणता पैसा.
ते अमावास्या असा ह्याका मुळे बोल बोल बोल.
बोला बोला पुढे जेव्हा पुढच्या व्यवहारात जाऊच्या आधी.
बोल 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 काय ता औशी ह्या काहीतरी मग खतरनाक वाटता.
हा होय दे पाणी दे मारे काठी बघता का?
तेव्हा तर ह्या पाणी मारतो काय बघ काय ता काय आता बघ. या कुणाल लागला.
जय अलख निरंजन,
अहो, आता सर्वांचं ढकायचं. या तुझा ढकलून गेला, तुझ्या तोंडात शिरा पडली ती. तो आकाश ढकायला सगळं.
भाऊजी तुझी घंटा घेऊन जा.
जय अलख निरंजन, हरि ओम तत्सद ब्रह्म, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
तेव्हा तेव्हा बरा केलंय. माका खैसून दुर्बुद्धी आठवली काय कळणार नाही ऐकलं. यांच्याकडे इलय आतापर्यंत खूप देव केलंय सगळ्यांनी असेच शाळेने ऐकलं, पण ह्या देवाक मी काही एक ठेवून नाही होतोय. अनुभव इल्याशिवाय ह्या देवाक काय ठेवतोय नाही म्हणून मी होय इलय. तेव्हा तुम्ही इला नाही सर. ह्या पोर दुसऱ्याचा असा माझा नाही. त्याच्या रात काय गुत्ता आहे माझा माका माहिती नाही. माका तिचा ठेवलं नाही ह्याच्यासाठी ह्याचा काहीतरी सुधरा.
हे माऊली,
माऊली अडचणीत गावली.
हे जे काही चाललंय आम्ही जाणीलं, एकंदर सारा प्रकारही पाहिला.
होय होय
हा सारा अंधश्रद्धेचा बाजार आहे.
होय
ओ या कलियुगात सुद्धा देव आहे. देवाला ओळखण्याची शक्ती आपल्याला हवी.
हा
आता सर्वप्रथम तुम्हाला प्रचिती हवी आहे. मग ती जर पाहायची असेल, याच व्यक्तीला देहात काय गुंतोय पाहायचं असेल, पहा.
होय होय.
जय
अरे माझ्या बाबा केदा मोठा होता या.
मला फक्त आता.
मोक्ष हवाय.
जाणतोय मी.
जो अतृप्त आत्मा या भूतलावर भटकतोय त्याला फक्त सद्गती तुम्हीच देऊ शकता.
होय, तुझ्या जीवनात जो काही प्रकार घडलाय सारं काही आम्ही जाणतो. तुला मुक्ती मिळवून द्यावी म्हणून आमचं इथं आगमन झालंय. माझ्या गुरु दत्तात्रयाच्या आदेशानं यावेळी तुला मुक्ती मिळवून देतोय. जय अलख निरंजन,
हे पहा, हे पहा, त्रास झाला.
जय अलख निरंजन.
गुरु माऊली, माऊली सांगा हो, या कोण होता आणि हयसे ह्याका कसा काय खपला?
हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका. ही एक राजकन्या आहे.
हा,
केवळ ही एक राजकन्या होती, पण जो आत्मा इथवर होता तो सर्वसामान्य अरण्यात वावरणारा एक भडंग भिकारी होता.
तो कोण तो? अरे माझ्या बाबा,
पण अशा भिकाऱ्याशी या युवतीचं प्रेम जुंपलं.
पोरांका अक्कलच नाही.
पण हे प्रेम जुंपल्यानंतर लग्नाच्या यांना झाल्या होत्या.
हा हो,
पण या दोघांच्या प्रेमात गरीब श्रीमंतीची भिंत उभी राहिली.
हा,
केवळ हिच्या बंधून त्या प्रेम युगुलाचा शेवट केला आणि त्याचा आत्मा प्रेमापोटी हिच्या देहात वावरत होता,
मारून टाकल्या का? हा, म्हणजे ह्याच्यात प्रेम होता त्याच्यामुळे तो येईत राहा म्हणून छळल्यान त्याका.
म्हणून इथे येत होता. पण आज मी तुम्हाला आशीर्वाद दिलाय, आजपासून तो आत्मा तुझ्यात येणार नाही, तुझं सदैव कल्याणच होणार आहे.
होय होय, बरा झाला बरा झाला. अरे अरे. मी आताच किती खयच्या डोलीतून.